तर हिंदी सक्ती हाच एक धागा पकडून मैदानात उतरलेले ठाकरे बंधू आता एकत्र चालताना दिसण्याची शक्यता आहे. हिंदी सक्ती विरोधात गुरुवारी ठाकरे बंधूंनी दोन पत्रकार परिषदा घेत वेगवेगळ्या मोर्चांची घोषणा केलेली. त्यानंतर राजकीय चक्र फिरली आणि दोन्ही ठाकरेंचा आता एकाच दिवशी मोर्चा काढण्यावर शिक्कामोर्तब झालाय. आज सकाळी संजय राऊत यांनी ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो ट्विट करत एकाच मोर्चाची घोषणा केली. हा फोटो त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनाही टॅग केलाय. राऊतांच्या या दाव्याला मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी दुजोरा दिलाय. 5 जुलैला दोन्ही ठाकरेंचा एकत्र मोर्चा असेल असं संदीप देशपांडेंनी सांगितलंय. मोर्चाचा मार्ग आणि वेळ याबाबत दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये आता चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. नेमकं हे कसं ठरलं याबद्दल संजय राऊत आणि sandeep deshpande काय म्हणतायत बघूया.
मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले दोन मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल. माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे. ह्याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे. 7 तारखेला जे shiv sena चं आंदोलन होतं ते आणि 6 तारखेला जे माननीय raj thackeray यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता 5 तारखेला निघेल.
आमची भूमिका अशी होती की 7 तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाहीये, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही 5 तारीख ठरली.
तर मोर्चावरून दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये मनोमिलन कसं झालं ते पाहूया. गुरुवारच्या पत्रकार परिषदेनंतर राज ठाकरेंनी संजय राऊत यांना फोन केला. दोन मोर्चे नकोत, एकच काढू असं raj thackeray म्हणाले. राज ठाकरेंकडून राऊतांना 6 जुलैच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं निमंत्रण देण्यात आलं. संजय राऊत यांनी राज ठाकरेंची भूमिका uddhav thackeray यांच्यासमोर मांडली. उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंच्या भूमिकेला सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. तारखेबद्दल संजय राऊतांनी पुन्हा एकदा राज ठाकरेंशी चर्चा केली. 6 तारखेला आषाढी एकादशी असल्यानं 5 तारखेला मोर्चा काढण्यावर मग एकमत झालं.